जय सूर्यदेव. नमस्कार भक्तांनो, जय सूर्यदेव, जय सूर्यदेव. तुमच्या आयुष्यात पैसा टिकत नाहीये का? मेहनत करूनही यश मिळत नाहीये का? आरोग्य, मान सन्मान किंवा आत्मविश्वास कमी होत आहे का? तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत खास आहे. आज आपण जाणून घेणार आहोत पौष महिन्यात रविवारचा उपवास का धरतात, ते व्रत का धरतात, या व्रतामागची संपूर्ण पौराणिक कहाणी आज आपण पाहणार आहोत. सूर्यदेव कोणत्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि सर्वात महत्त्वाचं, हे व्रत केल्याने नेमकं कोणतं फळ मिळतं ते आज आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पौष महिना म्हणजे सूर्यदेवांचा तेजस्वी काळ आणि रविवार म्हणजे सूर्यपूजेचा सर्वोत्तम दिवस. शास्त्रात सांगितलं आहे की जो भक्त पौष महिन्यात श्रद्धेने रविवारचा उपवास करतो त्याच्या आयुष्यातील दारिद्र्य, रोग, अपयश हळूहळू नष्ट होऊ लागतात. आजच्या या 2 तासाच्या विशेष व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत पौष रविवार व्रताची संपूर्ण कथा, व्रत कसे करावे, कोणत्या चुका टाळाव्यात आणि सूर्यदेवाची कृपा कशी मिळवावी. म्हणून भक्तांनो, हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी सांगणार आहोत एक असा उपाय जो अनेक लोकांना माहीतच नाही. जर तुम्ही सूर्यदेवाचे भक्त असाल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, म्हणजेच नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग मन शांत करा, श्रद्धा ठेवा आणि सुरू करूया पौष महिन्यातील रविवार व्रताची पवित्र आणि चमत्कारिक कथा. जय सूर्यदेव, जय सूर्यदेव. पौष महिन्यात रविवारचा उपवास का धरतात? सूर्यदेवाची पूजा पाहूयात. रविवार हा सूर्यदेव एलाहकार सूर्य, सूर्य भगवान यांचा दिवस मानला जातो. हिंदू धर्मात सूर्याला जीवनदायी देव समजला आहे, कारण आपण सूर्यदेवावर खूप अवलंबून असतो. प्रकाश, ऊर्जा आणि आरोग्य याचं अधिष्ठान त्याच्यापाशीच दडलेलं आहे. पौष मास हा सूर्यदेवाची शक्ती वाढवणारा महिना मानला जातो. त्यामुळे या महिन्यातील रविवार व्रत विशेष फलदायी मानलं जातं. कोरोना व धार्मिक मान्यता. सूर्यदेवाची पूजा केल्याने रोग, उदासीनता आणि कष्ट दूर होतात. हे व्रत दुःख, आर्थिक अडचणी आणि मनासंबंधी दोष दूर करण्यासाठी मानलं जातं. त्याची पौराणिक कथा काय आहे ते पाहूया. रविवारची व्रतकथा. एक प्राचीन काळी एक वृद्ध स्त्रीने रविवारचा व्रत योग्य विधीनं धरायचा हा निर्णय घेतला. ती दर रविवार सूर्यदेवाला अर्घ्य देई आणि घर स्वच्छ ठेवायची. त्या दिवशी एक वेळच अन्न ग्रहण करायची आणि सर्व गरिबांना दान करायची. यानंतर तिच्या आयुष्यात आर्थिक स्थितीत सुधारणा झाली, रोग दूर झाले, घरात सुख समृद्धी आली. एकदा घरच्या शत्रूने तिच्या उपवासात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला, पण सूर्यदेव स्वतः तिच्या स्वप्नात प्रकट झाले आणि वरदान दिले की तिच्याकडे कधीही कमीपणा नाहीसे होणार नाही. ही कथा संडे व्रतकथा म्हणून प्रसिद्ध आहे आणि तिचा सारांश पुढील विचाराशी जोडलेला आहे. या कथेतून आपल्याला ही शिकवण मिळते की श्रद्धा, संयम आणि व्रत पाळण्याची निष्ठा, स्वच्छता, दान आणि करुणा सूर्यदेवाचे आशीर्वाद मिळतात. व्रताचे मुख्य फळ काय भेटतं ते पहा. धार्मिक व आध्यात्मिक फळ. पितृदोष, गृहदोष कमी होतो, आरोग्य सुधारते, मानसिक शांती व आत्मविश्वास वाढतो, बाधा अडथळे दूर होतात, सन्मान प्रतिष्ठा वाढते, शारीरिक फायदे होतात. धार्मिक उपवासाबरोबरच उपवासाचे शारीरिक फायदे देखील मानले जातात. शरीरात ऊर्जा वाढ होते, शरीरातील तणाव कमी होतो. व्रत कसे ठेवावे, कसं करावे ते पहा. सकाळी सूर्योदयापूर्वी जागे व्हा. स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य द्या. लाल फुले, जल, गूळ, तांब्याचे भांडे वापरा. ओम सूर्याय नमः आदित्य हृदय स्तोत्राचा जप करा. सकाळ सायंकाळी दान करा. पूर्ण दिवस उपवास किंवा फळ खाऊन पाणी पिऊन व्रत करा. संध्याकाळी कथा आरती करून व्रत संपवा. काही स्थानिक परंपरेनुसार फक्त फळं खाऊन उपवास करतात किंवा पाणी पिऊन. एक वेळच अन्न घेतलं जातं. याची पद्धत तुमच्या कुटुंबानुसार किंवा मंदिराच्या विधीनुसार भिन्न असू शकते. काय खास आहे पौष महिन्यात बघा. पौष मास प्रथमतः आशित उत्तरायणाची सुरुवात होते.
पौष मास प्रथमतः आशेत उत्तरायणाची सुरुवात समजली जाते. सूर्यदेवाची शक्ती दिसून येते आणि सूर्यदेवाचे आशीर्वाद जास्त प्रभावी मानले जातात. त्यामुळे या महिन्यातील रविवारचा व्रत विशेष फलदायी आहे. भक्तांनो, आज आपण ऐकले पौष महिन्यातील रविवार व्रताची पवित्र आणि चमत्कारिक कथा. या कथेतून आपल्याला एकच गोष्ट समजते, सूर्यदेव हे फक्त ग्रह नाहीत, तर जीवन देणारी ऊर्जा आहेत. जो भक्त श्रद्धेने व्रत करतो, संयम ठेवतो, दान, सत्य आणि शुद्ध मन जपतो, त्याच्यावर सूर्यदेव नक्कीच प्रसन्न होतात. आपल्या इथं फक्त बायकाच हे व्रत करतात, पण असं काही नाही आहे. दोघंही बायका किंवा पुरुष दोघंही हे व्रत करू शकतात. जर आजच्या कथेत तुम्हाला तुमचं स्वतःचं आयुष्य दिसलं असेल, जर कुठेही मनाला स्पर्श झाला असेल, तर समजा सूर्यदेवाचा आशीर्वाद तुमच्यावर पडू लागला आहे. हे व्रत नित्यनेमाने म्हणजे पौष महिन्यातील हे व्रत करा रविवारचं. आजपासून एक संकल्प घ्या, पौष महिन्यातील प्रत्येक रविवार सूर्यदेवांना अर्घ्य देण्याचा मनापासून प्रयत्न करा. लक्षात ठेवा भक्तांनो, मोठी पूजा नाही, महाग दान नाही, फक्त श्रद्धा आणि सातत्य हाच खरा मार्ग आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजेच असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. कमेंटमध्ये लिहा जय सूर्यदेव आणि तुमची मनोकामनासुद्धा लिहा. आपण प्रार्थना करू की सूर्यदेव आपल्या आयुष्यात आरोग्य, यश, समृद्धी आणि शांती घेऊन येवोत. माझ्याकडून सांगताना काही चुकलं असेल तर प्लीज क्षमा असावी. पुन्हा भेटूया अशाच एका भक्तिमय कथेसोबत. तोपर्यंत जय सूर्यदेव. तुम्हीही रविवारचं व्रत करता का हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. हे व्रत पुरुष आणि स्त्रिया दोघेही करू शकतात. जय सूर्यदेव, जय सूर्यदेव, जय सूर्यदेव, जय सूर्यदेव असा नामजप 108 वेळा करा. धन्यवाद.